हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आपल्या व्हिडिओची सुरुवात ही किचनमधूनच आज झालेली आहे. तर सकाळी लवकर उठले होते, कारण की डब्बा वगैरे जीविकाचा जो आहे तो मला लवकरच आवरून द्यायचा होता आणि त्यांच्या स्कूलमध्ये रक्षाबंधनचं सेलिब्रेशनसुद्धा होतं, त्यामुळे तिलासुद्धा रेडी करून द्यायचं होतं. तर मग म्हटलं चला जे आहेत ना लवकर उठून कामे जी आहेत ती लवकर आवरून घ्यावीत. सकाळी लवकर उठलं तर कामे जी आहेत ती लवकर होतात आणि जर मग आपल्याला अशी काही घाई गडबड असेल तर मग त्या दिवशी थोडंसं लवकर उठलं ना तर मग आपली जी कामे असतात ना बघा तर ती व्यवस्थित होतात. तर आता सगळ्यात आधी ना आंघोळ वगैरे करून मी फ्रेश होते आणि त्यानंतरच मग स्वयंपाकाला जे आहे तर ते मी सुरुवात करत असते. तर आता इथे ना आधी चहा जो आहे तर तो ठेवून घेतला आणि आता सकाळी लवकर उठायचं म्हटलं तर मोबाईलला गजर जो आहे तो मी सेट करून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे गजर जो आहे तर तो 5-5 मिनिटाच्या ब्रेकने जो आहे ना तर तो वाजत असतो. त्याच्यामुळे मग सकाळी उठण्यासाठी मग आपल्याला जे आहेत ना तर ते पटकन जाग येते. आता बऱ्याचदा कसं होतं बघा, बऱ्याच जणांना असं होतं की मोबाईलला गजर वगैरे लावले तरीसुद्धा जाग येत नाही. पण आपण बघा एकदा जर 10-15 दिवसांची सवय जर झाली ना आपल्याला लवकर उठण्याची सकाळी, तर आपण मोबाईलला जरी गजर नाही लावला ना तरीसुद्धा आपल्याला ना आहे त्या टायमिंगला जे आहेत ना तर ते जाग येत असते. म्हणजे एकदा सवय झाली किंवा त्या रुटीनमध्ये जर आपण सेट झालो तर मग आपल्याला मोबाईलचा गजर जरी लावला नाही तरीसुद्धा आपल्याला ना आहे त्या टायमिंगला जे आहेत ना तर ते जाग येत असते. आणि माझंसुद्धा तसंच आहे, म्हणजे मोबाईलचा गजर जरी नाही वाजला तरीसुद्धा जाग येते आणि जरी एखाद्या दिवशी जाग नाही आली तरीसुद्धा गजर जो आहे तर तो चालूच असतो. तर आता इथे आधी इथनं चहा ठेवून घेतला, त्यानंतर दूध जे आहे ते सुद्धा गरम करून घेतलं आणि मग म्हटलं की चला आता पीठ जे आहे तर ते मळून घेऊयात. तर आता इथे पीठसुद्धा मी व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे, कारण की मग जोपर्यंत आपली भाजी वगैरे होतीये तोपर्यंत पीठ जे आहे ते व्यवस्थित भिजतं आणि चपात्यासुद्धा अगदी मऊसूद राहतात. त्याच्यामुळे नेहमी मी ज्यावेळेस सकाळी उठते तर त्यावेळेस आधी ना पीठ जे आहे तर ते मळून घेत असते, जेणेकरून जोपर्यंत आपली भाजी होतीये तर तोपर्यंत आपलं जे पीठ आहे तर ते व्यवस्थित असं भिजलं जातं. आता पीठ मळून घेतलं की त्यानंतर लगेचच जो ओट्यावरचा पसारा असतो तर तो लगेचच मी क्लीन करून घेत असते, जेणेकरून मग भाजी वगैरे करताना आपल्याला किचन ओटा जो आहे तो व्यवस्थित असा मोकळा सुटसुटीत असला की मग आपल्यालासुद्धा काम करायचा उत्साह येतो आणि मग काम करताना आपली चिडचिडसुद्धा होत नाही आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित होतात आणि दिसतानासुद्धा त्या छान दिसतात. तर आता मग म्हटलं चला चहा झालेला आहे. तर मग इथे ना कोमट पाणी जे आहे तर ते मी करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता चहा जो आहे तर तो मी बंद केलेला आहे. बरेच बरेच दिवस झालं चहा जो आहे ना सकाळचा तर तो मी घेत नाही. त्या जागी मग एक ग्लास कोमट पाणी जे आहे तर ते मी घेत असते. आणि चहामुळे काय व्हायचं बघा, ॲसिडिटी खूप होते. तर म्हटलं चला थोडे दिवस जे आहेत ते ट्राय करून बघूयात. आता चहाचं असं असतं की चहाची सवय जी आहे ती पटकन जात नाही. पण आता मी नाश्त्यामध्ये एकच टाईम जो आहे तर तो चहा घेत असते. नाही तर सकाळी उठल्यानंतर मला सवय होती की उठल्यानंतर पहिल्यांदा चहा घ्यायचा. पण आता 5-6 दिवस झालं मी कंटिन्यू कोमट पाणी जे आहे ना तर ते घेत आहे. आणि मग म्हटलं बघूयात किती दिवस जे आहे तर ते आपल्याला बिना चहाची जी सवय आहे ना तर ती लागतीये. तर मग म्हटलं बघूयात ट्राय करून. तर आता इतकं फारसं असं काही वाटत नाही बघा चहा बंद केलेला आहे तर. पण बघूयात आता किती दिवस हे कंटिन्यू होतंय. तर त्यानंतर ना मग इथेच ना मी भाजी जी आहे तर ती करण्यासाठी घेतलेली आहे. आणि जीविकाच्या डब्यामध्ये आज होती शेपूची भाजी. तर आता शेपूची भाजी तिची आवडीची आहे आणि तिला रोज जरी शेपूची भाजी खाण्यासाठी दिली ना तरीसुद्धा बघा ती अगदी आवडीने सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या खाते. आणि भाजी तर तिला प्रचंड आवडते. म्हणजे रोज जरी दिली तरीसुद्धा ती कंटाळणार नाही भाजी खाण्यासाठी. तर मग आता इथेच ना भाजी जी आहे तर ती बनवून घेणार आणि त्यानंतर मग लगेचच चपाती वगैरे जी आहे तर ती बनवायला घेणार. आता भाज्या वगैरे करायच्या म्हटलं तर मग आदल्या दिवशी सगळ्या भाज्या वगैरे ज्या आहेत तर त्या व्यवस्थित चिरून वगैरे ठेवल्या किंवा निवडून ठेवल्या तर मग दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळेस आपण उठतो ना त्यावेळेस फक्त भाजी जी आहे तर ती आपल्याला फोडणीला द्यायची असते. म्हणजे आपलं अर्ध जे काम असतं ना तर ते आधीच झालेलं असतं स्वयंपाक करण्याचं. आणि भाज्या व्यवस्थित अशा निवडून ठेवलेल्या चिरलेल्या वगैरे असल्या तर मग पटकन आपल्याला भाजी टाकता येते. नाहीतर मग सकाळी उठल्यानंतर परत त्या निवडायच्या, त्यानंतर मग भाजी फोडणीला द्यायची, यामध्ये बराचसा आपला वेळ निघून जातो. आणि भाजी जोपर्यंत आपण निवडतोय त्या वेळेमध्ये मग आपलं दुसरं जे एखादं काम असतं ना बघा तर ते सुद्धा होऊन जातं. तर आता इथे भाजी शिजते दुसऱ्या गॅसवरती, तोपर्यंत मग म्हटलं चला आपले चपात्या ज्या आहेत त्या बनवून घेऊयात. तर आता मला दुधाच्या पिशव्या ज्या आहेत तर त्यासुद्धा पॅकिंग करून घ्यायच्या होत्या, पण म्हटलं चला त्या आधी चपात्या करून घेऊयात. तर मग आता इथे चपात्या करण्यासाठी जेवढं काही लागतंय आपला डबा म्हणा किंवा तेल म्हणा जे काही असेल ते मी एका प्लेटमध्ये असं काढून ठेवते तेल. त्यानंतर चपात्याचा डबासुद्धा रिकामा करून घेतला. आणि मग आता म्हटलं चपात्या वगैरे आवरल्या की मग जीविकालासुद्धा उठवलेलं होतं. आणि मग जोपर्यंत तिची अंघोळ वगैरे होतीये तोपर्यंत मग तिच्या नाश्त्याची जी तयारी असते तर ती मी करून घेत असते. तर आज तिला स्नॅकमध्ये डोसा जो आहे तो द्यायचा होता, म्हणून आदल्याच दिवशी आम्ही जे डोशाचं बॅटर असतं ना तर ते आणलेलं होतं. आणि फक्त एकच पॅकेट जे आहे तर ते मी आणते, कारण की फक्त तिच्यासाठी डोसे जे आहे तर ते आम्ही बनवत असतो. तर आता जोपर्यंत तिचा नाश्ता होतोय बाहेर तोपर्यंत मग इथे तिचा टिफिन जो आहे तर तो सुद्धा पॅक करून घेतला. आणि तिला डोसे खाताना असे गरम गरम डोसे जे आहेत तर तेच तिला खायला आवडतात, त्यामुळे मग तिच्यासाठी मी नेहमी गॅसवरती गरम केले की लगेचच तिला खायला देण्यासाठी मग बाहेर नेऊन देत असते.
तर मग तिचं आवरलं सगळं, कारण की रक्षाबंधनचं सेलिब्रेशन होतं, त्याच्यामुळे तिला थोडंसं रेडी वगैरे करायचं होतं. मग छानसा असा तिला ड्रेस घातला, मग थोडीशी हेअरस्टाईल वगैरे करून दिली केसांची आणि मग ती गेली स्कूलला. त्यानंतर मग इथे माझी चाललेली होती आपली रोजची जी काही डेलीची क्लिनिंग असते किंवा साफसफाई असते, तर ती इथे मी करायला घेतलेली आहे. आणि रोज अशाच पद्धतीने क्लिनिंग जी आहे तर ती मी करत असते. म्हणजे आधी सोफा वगैरे क्लीन करणं, त्यानंतर बेडरूम वगैरे क्लीन करणं, या ज्या गोष्टी असतात तर त्या रोजच्या रोज आवरून घेतल्या की मग कसं होतं, आपलं जे काम आहे ना तर ते सुद्धा वाचतं एकदम करायचं म्हटलं तर, आणि घर जे आहे तर ते सुद्धा आपलं स्वच्छ, सुंदर आणि प्रसन्न दिसतं. तर आता सोफे वगैरे जे आहेत तर ते सगळे झटकून वगैरे घेते, कारण की कसं लहान मुलं घरात वगैरे असली की थोडाफार पसारा जो आहे तर तो होतोच आणि मग मुलं आता नाही खेळणार ही वयात तर मग ते कधी खेळणार. त्यामुळे मग थोडाफार जरी पसारा झाला तरीसुद्धा मी तो दुसऱ्या दिवशी सकाळी लगेचच आवरून घेत असते. आणि जेवढं काही मला वाटते की एक्स्ट्राचं आहे किंवा न लागणार आहे ते लगेचच मी साईडला काढून टाकते. म्हणजे रोजच्या रोज आपल्या दिसण्यामध्ये ज्या काही गोष्टी आपल्याला दिसतात क्लिनिंग करताना की ज्या नाही लागत आहेत किंवा एक्स्ट्राच्या आहेत किंवा त्यांचा आता काही उपयोगच नाही आहे, या ज्या गोष्टी असतात ना तर त्या लगेचच मी बाजूला काढून ठेवत असते. म्हणजे रोजच्या रोज आपल्या घराची जी क्लिनिंग असते ना ती केली ना तर मग डीप क्लिनिंग करताना आपल्याला फारसा त्रास होत नाही आणि क्लिनिंगसुद्धा आपली पटकन होते. तर आता धूळ जी आहे तर ती घरामध्ये येतेच, त्याच्यामुळे फर्निचर वगैरे जे आहे तर ते सुद्धा आपल्याला क्लिनिंग जी आहे तर ती त्यांचीसुद्धा करून घ्यावी लागते. आणि मग आता इथे बाहेरचा हॉल वगैरे क्लीन केला, त्यानंतर मग बेडरूमची जी क्लिनिंग असते तर ती करायला घेतली. तर बेडशीट वगैरे आधी व्यवस्थित सेट करून घेतली, त्यानंतर सगळ्या उशा वगैरे ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा लावून घेतल्या, जेणेकरून बेडरूमचा जो लुक असतो तो छान दिसतो आणि मग आपल्यालासुद्धा पाहताना छान वाटतं. आणि सगळ्यात आधी हॉलची जी क्लिनिंग असते ना तर तीच मी आधी करून घेत असते, कारण की कसं होतं कोणी पण आधी आलं की हॉलमध्येच पहिल्यांदा येतं, त्याच्यामुळे आपला हॉल जो आहे तो व्यवस्थित असा स्वच्छ दिसला तर मग ते छान वाटतं. आणि आता मग इथे जीविकासाठी काही ज्वेलरी वगैरे काढलेली होती किंवा जे काही सामान तिचं मेकअप वगैरे करण्यासाठी मी काढलेलं होतं तर ते सगळं लगेचच आता मी इथनं आतमध्ये ठेवून देते, कारण की मग हातासरशी सगळं व्यवस्थित ठेवलं तर मग ते नेक्स्ट टाईम आपल्याला व्यवस्थितरित्या सापडलं जातं. तर आता इथे डोशाचं थोडंसं बॅटर जे आहे तर ते शिल्लक राहिलेलं होतं, म्हणून मग ते एका छोट्या भांड्यामध्ये काढून ठेवलं, जेणेकरून मग फ्रीजमध्ये सुद्धा जास्त भांडी वगैरे होत नाहीत. अगदी छोटंसं जे एक पातेलं असतं तर त्यामध्येच मी ते ठेवलेलं आहे. आणि इथे ना आमच्या गाईला अजून एक वासरू झालेलं आहे, म्हणजे दुसऱ्या गाईला, तर तिचा जो चीक आहे तर तो काढलेला होता, तर मग आता तो सुद्धा पातेल्यामध्ये ना असा भरून ठेवला, जेणेकरून मग ती बादली जी आहे तर ती घासून मग व्यवस्थित अशी ठेवता येते. म्हणजे संध्याकाळच्या वेळेला मग बादली जी आहे तर ती सतत मग घासून धुवून वगैरे द्यावी लागत नाही, सगळं व्यवस्थित आपलं आधी काम वगैरे आवरून घेतलं तर मग बरं पडतं. आणि त्यानंतर मग असते भाकरी करायची वेळ, म्हणजे जीविकाच्या आजोबांसाठी मग सकाळची जी भाकर आहे तर ती बनवावी लागते. मग त्यांच्या भाकरी वगैरे बनवून घेतल्या आणि त्यानंतर मग देवपूजा झालेली होती, म्हणून इथे देवांना इथनं फुलं नेण्यासाठी मी बाहेर आलेले होते. तर ही फुलं जी आहेत ना तर ती सकाळीच व्यवस्थित अशी उमललेली होती. तर म्हटलं चला देवांना जे आहे तर ते वाहूयात आणि छान वाटतं देवघरात जर आपण फुलं वगैरे अशी देवांना वाहिली देवपूजा करताना तर मग छान वाटतं. देवघर जे आहे तर ते आपलं अजून छान दिसतं. म्हणून मग ही दोन्ही फुलं जी आहेत ना तर ती मी देवघरामध्ये नेणार आहे. आणि खूप छान अशी फुलं जी आहेत तर ती सकाळी सकाळी मला भेटली, त्यामुळे छान वाटत होतं. तर आता देवपूजा वगैरे आवरली आणि त्यानंतर मग भांडी वगैरे जी आहे तर ती क्लीन करायला घेतली. आणि तुम्ही बघू शकता किती अशी भांड्यांचा जो पसारा आहे ना तो साचलेला आहे. म्हणजे प्रत्येकाच्या आवडीनुसार वेगवेगळा स्वयंपाक जो आहे तर तो सकाळी बनवावा लागतो. पण आपल्या कामांचं नियोजन अगदी व्यवस्थित असेल आणि जर आपल्याला सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या जमत असतील ना तर मग आपलं जे काम आहे ना ते अगदी सहज सोप्या पद्धतीने होऊन जातं. तर आता इथे जी काही सिंकमधली भांडी वगैरे होती ती क्लीन करून घेतली आणि त्यानंतर मग किचन ओटा जो आहे तो क्लीन करायला घेतला. म्हणजे भांडी क्लीन केली की लगेच त्यानंतर मी ओटा जो आहे तर तो सुद्धा क्लीन करून घेत असते. म्हणजे किचनमधलं एकदा काम आवरलं ना की मग आपण दुसऱ्या कामांसाठी रिलॅक्समध्ये आपल्याला बाकीची कामं करता येतात. आणि मग सतत थोडं हॉलमधलं करायचं, थोडं बेडरूममध्ये करायचं, या गोष्टींमुळे काय होतं ना आपला जो वेळ आहे ना तर तो जास्तीचा जातो. त्याच्यामुळे एकदा हॉलमधली क्लिनिंग करायला घेतली ना की तिथलीच करायची असं माझं असतं. आणि एकदा किचन जो आहे तो क्लीन करायला घेतला तर मग पूर्ण किचनच क्लीन करायचा. असं जर आपल्या कामांचं नियोजन अगदी व्यवस्थित असेल ना, म्हणजे सकाळी नाश्ता बनवला की त्यानंतर आपल्याला भांडी क्लीन करायची आहेत किंवा हॉल क्लिनिंग करायचं आहे किंवा बेडरूम क्लीन करायचं आहे, हे सगळं जर आपण असं व्यवस्थित नियोजन करून ठेवलं ना तर मग कसं होतं, आपली जी कामे आहेत ना तर ती अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी व्यवस्थित होतात आणि आपलीसुद्धा काम करताना घाई गडबड होत नाही किंवा चिडचिडसुद्धा होत नाही. आणि एकदा आपली चिडचिड झाली की मग आपलं जे काम आहे ना तर ते मग त्यामध्ये ना काही ना काहीतरी चुका ज्या आहेत त्या होतच राहतात किंवा काम जे आहे तर ते आपल्या गडबडल्यागतच होतं. तर आता इथे किचन जो आहे तो सुद्धा छान असा क्लीन करून घेणार आहे. आणि त्यानंतर मग आता मला आज तूपसुद्धा बनवायचं होतं, म्हणून म्हटलं चला आपली सगळी सकाळची कामे आधी आवरूयात आणि निवांत मग तूप जे आहे तर ते सुद्धा बनवायला घेऊयात. म्हणून आधीच पहिली ही जी माझी कामे असतात ना रोजची तर मी ती क्लीन करून घेतली. आणि सकाळी लवकर उठण्याचा हा सुद्धा फायदा असतो बघा की आपल्याला जर आपली काही एक्स्ट्राची कामे करायची असतील तर ती मग आपल्याला करण्यासाठी थोडा वेळ जो आहे ना तर तो भेटतो. आणि 10:30 ते 11पर्यंत माझं जे काम असतं ना घरातलं, फरशा वगैरे क्लीन करणं किंवा बाथरूम वगैरे क्लीन करणं तर ते होऊन जातं. त्याच्यामुळे मग अशी जी काही एक्स्ट्राची कामे असतात ना तर ती करण्यासाठी मग मला जो वेळ आहे ना तर तो सुद्धा भेटतो. तर आता इथेच ना फ्रीजमध्ये दुधाची जी साय होती ना तर ती शिल्लक राहिलेली होती. तर म्हटलं चला आज वेळ आहे तर तूप जे आहे ते बनवून घेऊयात, कारण की मग मी पुन्हा रक्षाबंधनसाठी मम्मीकडे गेले की मग तूप जे आहे तर ते बनवायचं राहून जाईल. म्हणून मग म्हटलं चला आता लगेचच हातासरशी बनवून घेऊयात. आणि साय जर जास्त दिवस आपण फ्रीजमध्ये ठेवली तर ती खराबसुद्धा होते किंवा तिला बुरशीसुद्धा लागते. त्याच्यामुळे मग जेवढी साय जमा असेल तर तेवढ्या सायचं जे तूप असतं ना तर ते मी लगेच करायला घेते.
तर चला, I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.